मंडळी, मागील काही काळापासून सुरू असलेल्या टॅरिफ प्रकरणात अमेरिकेने भारतावर 50% टॅरिफ लावल्यामुळे दोन्ही देशांच्या व्यापारात संबंधांवर मोठा ताण आलेला आहे. या निर्णयामुळे भारताच्या निर्यातदारांना मोठा फटका बसू शकतो आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. donaldtrump यांच्या या निर्णयावर भारताने प्रतिक्रिया दिली आहे. जगभरातून तज्ज्ञही अमेरिकेच्या या निर्णयाचं विश्लेषण करत आहेत. या पार्श्वभूमीवर भारताचं पुढचं पाऊल काय असू शकतं किंवा काय असायला पाहिजे आणि जागतिक व्यापारातील बदल भारतीय अर्थव्यवस्थेत कसे परिणाम करू शकतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. याच पार्श्वभूमीवर आता चर्चेच्या केंद्रस्थानी असलेले अमेरिकेचे टॅरिफ भारतासाठी कसे फायदेशीर ठरू शकते हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण सध्या जरी भारत सरकार या विरोधात असले तरीही अर्थव्यवस्थेच्या अनुषंगाने किंवा जागतिक भवितव्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय मान्य करण्याची वेळ आता आली आहे. तर त्याचा आता आपल्याला कसा फायदा होऊ शकतो हे अभ्यासून ठेवणंही तितकंच गरजेचं वाटतं. या सगळ्या मुद्द्यांवर सखोल भाष्य करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. तर मंडळी, ग्रामीण भागातील शेतीसाठी लागणारे खत, बियाणे, कृषी यंत्रसामग्री यांपैकी काही उपकरणे व साहित्य परदेशातून येते. आयात शुल्क वाढवल्याने त्यांची किंमत वाढेल, परिणामी शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वाढेल. बाजारात भाव कमी मिळाल्यास त्यांना आर्थिक तोटा होईल, त्यामुळे कर्जबाजारीपणा वाढण्याचा धोकाही आहे. तथापि या परिस्थितीत काही सकारात्मक संधीही आहेत. आयात महाग झाल्याने स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन मिळू शकते. उदाहरणार्थ कृषी उपकरणे, कापूस प्रक्रिया, यंत्रसामग्री, वस्त्रोद्योगासाठी लागणारे सुट्टे भाग इत्यादींची स्थानिक पातळीवर उत्पादन सुरू केल्यास ग्रामीण भागात नवनवीन रोजगार निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सरकारने योग्य धोरणात्मक पावले उचलली तर स्थानिक बाजारपेठा बळकट होतील. 50% आयात शुल्क वाढीच्या परिणामांना सामोरे जाण्यासाठी महाराष्ट्र सरकारने तातडीने ठोस आणि समन्वयिक धोरणे अवलंबले. निर्यातदारांसाठी वाहतूक आणि पुरवठा साखळी सवलती देऊन नवीन आंतरराष्ट्रीय बाजारपेठा शोधण्यासाठी मदत करावी, ज्यामुळे टॅरिफ वाढीसाठी झालेल्या निर्यातीवर दबाव कमी होईल आणि ग्रामीण युवकांना उत्पादन व प्रक्रिया आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमांद्वारे सक्षम करावे, जेणेकरून स्थानिक उद्योजकांना मनुष्यबळ मिळेल आणि रोजगाराची संधीही उपलब्ध होतील. अशा सर्व समावेशक उपाययोजनांसाठी आयात शुल्क वाढीचा फटका कमी होऊन ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल. दीर्घकालीन दृष्टिकोनातून हे उपाय महाराष्ट्राला स्वावलंबी, स्पर्धात्मक आणि शाश्वत विकासाच्या मार्गावर नेऊ शकतील. अमेरिकेने भारतीय निर्यातीवर आयात शुल्क 50% वाढवण्याचा निर्णय घेतल्याने देशातील सर्वच राज्यांमध्ये परिणाम होणार आहे. मात्र याचा सर्वाधिक फटका महाराष्ट्रातील ग्रामीण भागाला बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेती, कापूस, ऊस, दुग्ध व्यवसाय आणि लघु उद्योग यांच्यावर आधारित आहे. अनेकांचे उत्पादन थेट किंवा अप्रत्यक्षपणे निर्यातीवर अवलंबून आहे.
मॉर्गन स्टॅनले यांच्या अंदाजानुसार या निर्याती शुल्क वाढीमुळे भारताच्या GDPमध्ये थेट 0.6% घट होऊ शकते, तर प्रत्यक्ष परिणामामुळे ती घट 1.2% पोहोचू शकते. महाराष्ट्रात ग्रामीण उत्पादनाचा मोठा भाग शेती आणि शेतमाल प्रक्रिया उद्योगातून येतो. विदर्भातील कापूस उत्पादन शेतकरी अमेरिकी आणि युरोपीय बाजारपेठांवर अवलंबून आहेत. टॅरिफ वाढल्यामुळे या बाजारपेठेत भारतीय कापसाच्या किमती वाढतील आणि मागणीही कमी होईल. याचा थेट परिणाम म्हणून कापसाचे दर किमान आधारभूत दरापेक्षा 500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत खाली येण्याची भीती आहे. याचबरोबर सोलापूर आणि इचलकरंजी, मालेगाव सारखे वस्त्रोद्योग हब निर्यातीवर अवलंबून आहेत. निर्यात कमी झाल्यास तेथील गिरण्या उत्पादन घटवतील किंवा बंद पडतील, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात मजुरीचे रोजगार धोक्यात येतील. ग्रामीण भागातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातील बऱ्याच युनिट्स परदेशातून आयात होणाऱ्या कच्च्या मालावर अवलंबून आहेत. आयात शुल्क वाढल्याने हा कच्चा माल महाग होईल आणि उत्पादन खर्चही वाढेल. यामुळे स्पर्धात्मकता कमी होऊन अनेक उद्योगांना तोटा सहन करावा लागू शकतो. ग्रामीण भागातील शेतीसाठी लागणारे खत, बियाणे, कृषी यंत्रसामग्री यांपैकी काही उपकरणे व साहित्य परदेशातून येते. आयात शुल्क वाढल्याने याची किंमतही वाढेल. परिणामी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च वाढेल आणि बाजारात भाव कमी मिळाल्यास त्यांना आर्थिक तोटा होईल. यामुळे कर्जबाजारीपणा वाढण्याचा धोकाही आहे. तथापि या परिस्थितीत काही सकारात्मक संधी आहेत. त्या म्हणजे आयात महाग झाल्याने आर्थिक उत्पादनाला प्रोत्साहन मिळू शकते. उदाहरणार्थ कृषी उपकरणे, कापूस प्रक्रिया, यंत्रसामग्री, वस्त्रोद्योगासाठी लागणारे सुट्टे भाग इत्यादींचे स्थानिक पातळीवर उत्पादन सुरू केल्यास ग्रामीण भागात नवीन रोजगार निर्माण होऊ शकतो. तसेच सरकारने योग्य धोरणात्मक पावले उचलली तर स्थानिक बाजारपेठा बळकट होतील. 50% आयात शुल्क वाढीच्या परिणामांना सामोरे जाण्यासाठी महाराष्ट्र सरकारने तातडीने ठोस आणि समन्वयित धोरणे अवलंबणे गरजेचे आहे. स्थानिक उत्पादन वाढवण्यासाठी कर सवलत, अनुदान आणि आधुनिक पायाभूत सुविधा पुरवणे आवश्यक आहे, ज्यामुळे आयातीत वस्तूंवरील अवलंबन कमी होईल. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग आणि ग्रामीण उद्योगासाठी व्याजदर सवलत, कर्ज हमी योजना आणि निर्यात अनुदान लागू करून त्यांच्या स्पर्धात्मकतेचे संरक्षण करावे. शेती क्षेत्रात खत, बियाणे आणि कृषी यंत्रसामग्रीवरील अनुदान वाढवणे, किमान आधारभूत दर वाढवून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाचा ताण कमी करणे आवश्यक आहे. निर्यातदारांसाठी वाहतूक आणि पुरवठा साखळी सवलती देऊन नवीन आंतरराष्ट्रीय बाजारपेठा शोधण्यासाठी मदत करावी, ज्यामुळे टॅरिफ वाढीसाठी झालेल्या निर्यातीवरील दबाव कमी होईल. ग्रामीण युवकांना उत्पादन प्रक्रिया आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमांद्वारे सक्षम करावे, जेणेकरून स्थानिक उद्योजकांना कुशल मनुष्यबळ मिळेल आणि रोजगार संधी वाढतील.
अशा सर्वसमावेशक उपाययोजनांसाठी आयात शुल्केचा फटका कमी होऊन ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल. दीर्घकालीन दृष्टिकोनातून हे उपाय महाराष्ट्राला तसेच देशाला स्वावलंबी, स्पर्धात्मक आणि शाश्वत विकासाच्या मार्गावर नेऊ शकतील. या फायदेशीर बाजूंवर तुमचं मत काय किंवा या एकूण करारावर तुमची कुठली निरीक्षणे आहेत? आम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन आम्ही पुन्हाही भेटणारच आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.